प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढ्यातून फुंकले लोकसभेचे रणशिंग. मंगळवेढा तालुक्यातील चोवीस गावातील प्रमुख कार्यकर्त्यांची पाणी प्रश्न बैठक मंगळवेढा तालुका काँग्रेस कार्यालयात आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आली आहे आली होती. मंगळवेढ्याच्या पाणी प्रश्नावर बोलताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाले की.
पैसे मिळत असतात. तर असं जर होत असेल तर माझ्या लोकांसाठी पाणी देण्यासाठी उजनीच्या डाव्या कालव्यातून मान नदीमध्ये सोडून लिफ्ट करून सगळ्या गावांमध्ये देण्यासाठी ही रक्कम ही शासनासाठी, माय बाप शासनासाठी किरकोळ आहे. हे समजूनच आपण हक्काच्या निधीसाठी आणि हक्काच्या पाण्यासाठी भांडणं हे अनिवार्य आहे, हे महत्वाचं आहे. आणि मी तुम्हाला शब्द देते की मी हे करीन, पण संघर्ष आहे, लढा आहे, तुमचा साथ हा महत्वाचा आहे. आज नऊ आहे, पुढच्या वेळेस चोवीस नाही पस्तीस पाहिजे, अशी मी तुम्हाला विनंती करते. अर्थात तुम्ही मला म्हणाला की अजितदादांकडे मीटिंग आहे आहे मला माहित आहे, तर सरकार आहे, सत्ता आहे, पण शेवटी हे सरकार कितपत काम करेल हा पण एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. आश्वासन देण्यात पण माहेर आहे, पण स्वतःची खुर्ची सांभाळण्यात त्याच्यापेक्षा माहेर आहे. आणि अर्थात आज ईडी असेल, वेगवेगळ्या गोष्टी असेल, पन्नास खोके, हे सगळं आपण ऐकतो. पण तुम्ही बघितलं असाल की महाविकास आघाडीला महाराष्ट्रात, मला इतर राज्यांचं माहित नाही, पण मताधिक्य त्यांच्या बाजूने आहे. आणि म्हणून हे सरकार जराशी घाबरल्यासारखं आपल्याला वाटतंय, म्हणून आपले नेते पळवत आहे. आणि म्हणून जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत अजून घेत नाहीये, सोलापूर महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, कारण का मताधिक्य त्यांच्या बाजूने नाहीये. म्हणून महाविकास आघाडीच्या सरकारलाच येणाऱ्या दिवसात मताधिक्य मिळेल असं हे सरकारची एकंदरीत सर्वे रिपोर्ट, मी नाही, सर्वे रिपोर्ट म्हणत आहेत. म्हणून आता ते जराशी घाबरल्यासारखे दिसत आहे, पण तो वेगळा प्रश्न आहे. आता आपण मूळ प्रश्न जो आहे मी त्याच्याबद्दल बोलले. येणाऱ्या अधिवेशनात शंभर टक्के हा प्रश्न मी मांडणार आहे, लढणार आहे. तर हा प्रश्न शंभर टक्के सुटेल. मी तोपर्यंत मी अर्धवट सोडत नाही. माझा प्रॉब्लेम तो आहे सर की मी कोणता अर्धवट सोडत नाही, मी चिकट म्हणजे किचकट आहे त्या बाबतीत. तो जोपर्यंत तो विषय सुटत नाही तोपर्यंत मी त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होत असते आणि त्यासाठी मी तुम्हाला पण त्रास देईन तुमचाच प्रश्न सोडवण्यासाठी.